पारू तेरा डिसेंबर भागामध्ये गुरुजी आणि मोहनचा ॲक्सिडेंट होतो, पण गुरुजी सहीसलामत किर्लोस्कर मेन्शनमध्ये पोचतात. आईला त्यांना आदित्यची पत्रिका दाखवते आणि त्यानंतर अनुष्काची. गुरुजी पत्रिका बघतात आणि म्हणतात, आईल्या मॅडम, ह्या दोन्ही पत्रिका अजिबात जुळत नाही आणि आदित्यच्या पत्रिकेत असं दाखवतात आदित्यची पत्नी ही गरीब घरातली असणार. आईल्या म्हणते, गुरुजी हे कसं शक्य आहे? तुम्ही म्हणता आदित्यची होणारी बायको ही मुळातच गरीब घरातली असणार. गुरुजी आता हो म्हणून मान हलवतात. आईल्या म्हणते, आणि तशी अनुष्का अजिबात नाही आहे. गुरुजी म्हणतात, जे मला दिसलं ते मी सांगितलं. पारू प्रेम पुजारीकडून टायर चेंज करून घेते आणि त्याच्याशी मस्त बोलत असते. तेवढ्यात आदित्य आणि अनुष्का येतात. पारू म्हणते, बघितलं का मालक सर, हे माझे फ्रेंड आहेत. आदित्य म्हणतो, पारू तुझे फ्रेंड आणि इथे? पारू म्हणते, होय, फ्रेंड काय कुठं पण होतात. आणि बरं का प्रेम पुजारी हे आमचे मालक सर. प्रेम पुजारी म्हणतो, मालक सर नाही म्हणजे सर ऐकलं, साहेब ऐकलं, मालक ऐकलं, पण हे काय मालक सर? पारू म्हणते, होय, मी त्यांची मोलकरीण, ते माझे मालक सर आदित्य किर्लोस्कर. आदित्य मनात म्हणतो, ही पारू पण ना, हिच्याकडे काही ना काही नवीन आयडिया असतात. पण अनुष्का खुन्नसपणे आदित्यकडे बघत असते. तेवढ्यात मंदिरात भेटलेला माणूस झाडामागून आदित्यवर बंदूक रोखून धरतो आणि अनुष्का त्याला बघत असते. दामिनी म्हणते, मला काय वाटतं, गुरुजींनी सांगितलेली आणि गरीब घरातली बी नाईची पोर म्हणजे पारू तर नसेल. आता मात्र आईला शॉक होऊन आणि रागाने दामिनीकडे बघायला लागते. दामिनी घाबरून म्हणते, सॉरी सॉरी वहिनी. पण यावेळेस आईल्या तिला काही उत्तर देत नाही, कारण आईल्या पण हाच विचार करते, पारू तर नसेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.